बरोबर आज मेडल भेटले. नेऊन नेऊन नेऊन.
Good morning YouTube family. आता आम्ही निघालोय स्कूलला जाण्यासाठी. हा रेडी झालाय आतू आणि आता निघतोय आम्ही स्कूलला. चला जाऊया.
हा. बघ बरं कशी करते. बघ बरं, बघ बरं. बघ बरं कसं काय करते. बघ बरं कसं काय करते. मेडल बघ किती वरती उडलं. अम्मा,
हम्म हम्म काय म्हणलास?
का ना पप्पाच्या खोलीत काय तर माहिती का, फरशा वरतून गेले हे फुगा.
हम्म हा वा वा.
हा.
हा
नाही, मी असं त्याला पाठवलं तर ते फॅनच्या वरून गेलो.
हा हा का?
हो, फुटलं नाही.
हा फुटला नाही का? बर.
फॅन एवढं एवढं नव्हतं, थोडं खाली होतं, त्यामुळं बघ आता कॅच कर. हा, पाठवते. वरती पाठवणार आहे पण.
फक्त आदू हा मस्ती घालत नाही तर अभ्यासही करतो बरं काय.
मग पाऊस फुटालो.
हम्म.
आई पावसावाला चौकोना काढलो सिंगिंग क्लासला
कुठे निघालेस? सिंगिंग क्लास,
आलो खेळला.
गेम्स खेळायला.
मला मी गेम्स खेळायला. तर मला काल मी पण खंडी खुर्चीमध्ये मोठ्यांच्या मनात गेले तर मला पकडले आणि त्याला बाहेर काढ मला.
हम्म, मोठ्यांच्यात गेलास ना म्हणून.
हा, का पण मोठ्यात का गेलो मी
It's okay. तू त्यांच्यात पळायला सुटलास.
मग?
तसं नाही, मोठ्यांचं होतं ना ते, त्यामुळे.
हा.
चला. का बरं एवढं काय पाहायचंय, एवढं काय बघायचंय?
आमच्या आधारस्तंभांचे चिरंजीव. ब्लॅक.
चिमुकल्यांसाठी.
Hello hello.
वाढतो आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा गणपती उत्सव हा आता राज्याचा उत्सव मानला, ज्यात अनेक भजनी मंडळांना पंचवीस हजार रुपये भजनी मंडळाचं साहित्य विकत घ्यायला देण्यापासून जगात एकशे ब्याऐंशी पैकी.
बरोबर आज मेडल भेटलंय.
हम्म. कशामध्ये भेटलं?
ह्याच्यामध्ये, मध्ये गणपती दाखवतो.
हम्म. छान छान, कॉंग्रॅट्स.
कोट काँग्रेस.
चलो, good night.
Good night.
See you tomorrow.
तो आज इथं तो आज इथं झोपणार, मी तिकडे झोपणार.
बरं, ओके, चलो, see you tomorrow, good night.
See tomorrow, good night.